शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, घरातल्या लहान मुलांची पूजा करत असतो. तर मी सगळे घरातले दिवे घेतलेले आहे. हा दिवा दिसतोय तुम्हाला स्वस्तिकचा, तो माझ्या नंदेने, माझ्या आमच्या दिदीने दिलेला आहे. तर खूपच सुंदर आहे तो दिवा. मी घरातले सगळे दिवे घेतले, सगळे स्वच्छ घासून घेतले, सगळं स्वच्छ केलं आणि तुम्ही बघू शकताय. आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळ लेट येतोय कारण की दीप अमावस्या काल होती आणि एक दिवस व्हिडिओ लेट येतोय, काही हरकत नाही. तर नंतर सगळं घरात स्वच्छ करून घ्यायचं आणि ही पूजा आपण सायंकाळच्या वेळेस करत असतो. जेव्हा गाई घरी जात असते तेव्हा आपली ही पूजा असते. 5 ते सॉरी 6, 6:30, 7च्या दरम्यान तुम्ही पूजा करू शकता, 5 ते 7पर्यंत करू शकता. आणि मी सगळे दिवे स्वच्छ घासून, जेवढे होते तेवढे सगळे स्वच्छ घासून घेतले आणि स्वच्छ घासून घेतल्यावरती देवासमोर आहे ना स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचं. मी सगळं स्वच्छ पाण्याने पुसून घेतलं. रांगोळी काढतीये आणि माझी रांगोळी जरा छोटीशीच असते, मला काही एवढी जमत नाही, पण जेवढी जमती तेवढी काढली आहे मी. आणि बघू शकताय माझ्या आईने मला छोटासा असा देवासाठी पाट दिलेला आहे. तर मी तो पाट देवासाठी वापरत असते, पूजा वगैरे असते, गणपतीच्या वेळेस कामी येतो आणि खूप साऱ्या गोष्टींना हा पाट मला कामी येतो. आणि घरामध्ये दीपपूजन केलंच पाहिजे. आपण सायंकाळच्या वेळेस तर शुभंकरोती म्हणतोच, पण दीप अमावस्येला खूप पॉझिटिव्ह असतं आणि खूप चांगलं असतं दिव्यांची पूजा केलेली. आपण स्पेशली कधी दिव्यांची पूजा करत नाही, त्यामुळं दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा ही नक्की करावी. आणि तुम्ही बघू शकता एक लाल वस्त्र घेतलेलं आहे, लाल कापड घ्या, काही घ्या तुमच्याकडे जे असेल ते ॲवेलेबल, पण देवासाठी मी हे सेपरेट ठेवत असते. हे आमच्या आहोंनीच आणलेलं आहे गणपतीच्या वेळेस. आणि माझ्याकडे मातीचा, स्टीलचा आणि तांब्याचा, पितळाचा आणि चांदीचा पण दिवा आहे. चांदी म्हणजे चांदीचं पाणी आहे त्याला. तर असे सगळे ॲवेलेबल आहेत माझ्याकडे. तुम्हाला नक्कीच एकदा मी माझ्या सगळ्या दिव्यांची एकदा रिव्ह्यू देईल, माझ्याकडे कुठले कुठले दिवे आहेत ते. आणि ही समई माझ्या लग्नातली आहे, माझ्या आईने घेतलेली.
आणि तो स्वस्तिकचा दिवा मी पहिले पण सांगितलं, माझ्या नंदेने, माझ्या दिदीने दिला आहे, आमच्या दिदीने दिला आहे मला. आणि खूप सुंदर आहे तो दिवा. देवासमोर स्वस्तिक शुभ मानली जाते आणि खूपच सुंदर दिवा दिला आहे त्यांनी मला. Thank you so much दीदी. आणि कणकेचे दिवे पण करून घ्यायचे. कणकेचे दिवे मी 5 करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कोणी हळद टाकतं, कोणी गूळ टाकतो, पण आम्ही साध्या प्रकारेच कणकेचे दिवे करतो. आणि ते 5 दिवे छोटे छोटे दिवे करून घ्यायचे. आणि तुम्ही एक मोठा पण दिवा करू शकता कणकेचा, त्या 4 वाती करतात, पण आम्ही 5 असे दिवे करतो. आणि तुम्ही बघू शकता मी सगळीकडे तांदूळ ठेवलेले आहे आणि प्रत्येक दिव्याखाली तांदूळ ठेवले आहे. आणि मी फुलं आणले होते आणि फुलं पण सगळ्या दिव्यांना फुलं ठेवायचे, देवाला पण ठेवू शकता. हळदी कुंकू वाहा, मनापासून पूजा करा. आणि नंतर हळदी कुंकू झाल्यावरती मी सगळे दिवे लावून घेतलेले आहे. आणि बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे आणि खूप सुंदर पॉझिटिव्ह फील होत होतं मला, खूप छान वाटत होतं. आणि कोणी कोणी त्याच्यामध्ये काळे तीळ पण टाकतं, ते पण चांगले असते. महादेवाला तर काळे तीळ वाहतातच. आणि अमावस्येच्या दिवशी दिव्याच्या कणकेच्या दिव्यामध्ये, कुठल्या तेलाच्या दिव्यामध्ये तुम्ही तीळ टाकू शकता.
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा.
सगळी पूजा करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी आत्विकला औक्षण करण्यासाठी बसवलेलं आहे. किती बघा तुम्ही किती शांत असं बसलेलं आहे. त्याला म्हटलं तू शांत बस, मी तुझी पूजा म्हणजे औक्षण करते, सॉरी.
आयुष्य लाभू दे, खूप मोठा साहेब हो, कलेक्टर हो, सगळं चांगलं होऊ दे देवा, सगळं चांगलं होऊ दे.
आणि त्याला मी गंध वगैरे लावले, अक्षदाला हे केल्या आणि त्याला म्हटलं की तुला खूप दीर्घायुष्य लाभू दे, निरोगी आयुष्य लाभू दे. आणि त्याला थोडंसं गोड साखर अशी दिलेली आहे मी. तुमच्याकडे जी मिठाई असेल ते तुम्ही देऊ शकता, पण लहान मुलांना ओवाळल्यावरती त्यांना दीप अमावस्येच्या दिवशी म्हणतात असं की आरोग्य चांगलं लाभतं. असा होता आजचा माझा दिवस. Thanks for watching.